बालकाचा मृत्यू व तसेच प्रसूती दरम्यान झालेल्या मातेचा मृत्यू या संदर्भात युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी devgad ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक संजय विटकर यांची भेट घेऊन याबाबतचा जाब विचारला.
बाकी काही ठिकाणी असेल की पाण्याची कमतरता त्या ठिकाणी जाणवते. काही लोक टँकरने पाणी पुरवठा करतायत, हे आम्हाला निदर्शनास आलेलं आहे. जनतेच्या तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत की पाणी टंचाई भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की जलजीवन मिशनची जी कामं आहेत ती एकाच ठेकेदाराने घेतलेली आहेत आणि जवळजवळ 40 कोटीची म्हणजे 70 कोटीची कामं एकाच ठेकेदारांकडे, राणे समर्थक ठेकेदारांकडे आहेत आणि ती कामं अर्धवट अवस्थेत आतापर्यंत आहेत.
पाहूया सुशांत नाईक नेमकं काय म्हणाले.
आणि ह्या अर्धवट अवस्थेत असल्यामुळे पाणी टंचाई ही पूर्ण devgad तालुक्यासाठी जाणवत आहे. कदाचित पुढच्या 15 दिवसात टँकरने पाणी पुरवठा करण्याची वेळ देवगडवासियांवरती येणार आहे असं आम्हाला भीती आहे. आणि त्यामुळे ही जलजीवनची मिशनची जर कामं वेळेवर पूर्ण होत नसतील आणि एकाच ठेकेदाराला ह्या पद्धतीने कामं मिळत असतील तर ती कशी काय पूर्ण करणार हा एक प्रश्न उभा होतो. त्याची मुदत जलजीवन मिशनची संपलेली आहे आणि जलजीवनची मुदत संपून सुद्धा हे कॉन्ट्रॅक्टर जे राणे समर्थक आणि बीजेपीचे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि असे कॉन्ट्रॅक्टर बेलगाम झालेले आहेत, म्हणजे त्यांना काही त्यांच्यावरती लगाम उरलेला नाही आहे, कारण ते समर्थक आहेत किंवा एखाद्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून काम करतायत, त्यामुळे त्यांना विचारणारे प्रश्न कोण नाही आहेत. पण ह्यापुढे आम्ही अशा कॉन्ट्रॅक्टरना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. देवगडवासियांचा पाण्याचा प्रश्न असेल तो गेली 15 वर्ष तसाच तात्काळत आहे आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरमुळे तो तात्काळत आहे, अशा कॉन्ट्रॅक्टरच्या अवस्थेमुळे तो तात्काळत आहे आणि त्यामुळे अशा कॉन्ट्रॅक्टरना जाब विचारला पाहिजे. अशा कॉन्ट्रॅक्टरना ही कामं पूर्ण करण्यासाठी जाब विचारणं खूप गरजेचं आहे आणि तो आम्ही जाब विचारू.